नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेकडेवारीवरील काही प्रश्न पाहणार आहोत. बघा, पहिला प्रश्न, एका परीक्षेत 700 पैकी 455 विद्यार्थी नापास झाले तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? बघा, 2017च्या पोलीस भरतीला सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता. बघा, 700 पैकी 455 नापास झाले आहेत, तर आपल्याला पासची संख्या अगोदर काढावी लागेल. मग 700 मधून 455 गेले, 245 विद्यार्थी पास झाले. तर आता पास विद्यार्थ्यांची आपल्याला टक्केवारी काढायची आहे. टक्केवारी काढणे म्हणजे 100च्या प्रमाणामध्ये काढणे. बघा, 700 पैकी 245 विद्यार्थी पास झाले तर 100 पैकी किती विद्यार्थी पास झाले हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणुले 245 भागिले 700. बघा, 700 मध्ये 2 शून्य गेले, 100 मध्ये 2 शून्य गेले. आता 7 ने 245 ला भागूया. 7 1 7, 7 त्रिक 21, खाली राहिले 3 म्हणजे 35 झाले. 7 5 35. बघा, 1 गुणुले 35 म्हणजेच 35% विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये पास झाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. पुढचा प्रश्न पाहूया आपण. एक व्यक्ती त्याच्या पगारातून 85% खर्च करते आणि 360 रुपयांची बचत करते, तर त्या व्यक्तीचा एकूण पगार किती? बघा, एक व्यक्ती त्याच्या पगारातून 85% खर्च करते आणि खर्च केल्यानंतर 360 रुपये बचत होते, 360 रुपयांची. बघा, आता 85% खर्च करते तर 15% ती बचत करते. 100 मधून 85 गेले, 15% राहिले, म्हणजे 360 रुपये म्हणजे 15% रक्कम ही बचत होते. तर आपल्याला त्याचा एकूण पगार काढायचा आहे. तर बघा, 100 पैकी 15% बचत होते तर किती पैकी 360 रुपये बचत होते हे आपल्याला काढायचं आहे. किती पैकी म्हणजे आपल्याला एकूण पगार काढायचे आहे. तिरकस गुणाकार करूया. बघा, 100 गुणिले 360 भागिले 15. बघा, 15 ने 360 ला भाग जातो. 15 1 15, 15 2 30, खाली राहिले 60, 15 चौक 60. बघा, 100 गुणिले 24 राहिले. आता 24 ने 100 ला गुणल्यानंतर 2400 येते, म्हणजे 2400 रुपये त्या व्यक्तीचा पगार आहे, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. अशा प्रकारे आज आपण शेकडेवारीवरील दोन उदाहरणे पाहिली. तर ही दोन्ही उदाहरणे शेकडेवारीवरील नवोदय परीक्षेसाठी खूप महत्त्वाची आहेत. तसेच यातला एक प्रश्न पोलीस भरतीला सुद्धा पडलेला होता. तर अशीच शेकडेवारीवरील नवीन उदाहरणे घेऊन मी पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.